जय भीम, नमो बुद्धाय. मी राजरत्न आंबेडकर. भीम महोत्सव कर्जत रायगड या ठिकाणी मी एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी पोलीस मैदान कर्जत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमासाठी लगतचे कर्जत तालुक्यातले, जवळपासचे, ठाणे जिल्ह्यातले जितकेही अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, जितकेही अनुयायी बुद्धाचे आहेत, तर या बौद्धांनी, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुया अनुयायांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आयोजकांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना विनंती करत आहे. हा कार्यक्रम संध्याकाळी साडेसहा वाजता मी या ठिकाणी एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी कर्जत या ठिकाणी येणार आहे. विषय भारतीय संविधान आहे आणि त्यानंतर राहुल अन्वीकर यांचं गायनाचा कार्यक्रम आहे. तर आपण सर्वांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहा. लगतचे ठाणे जिल्ह्याचे आणि जवळपासचे जितकेही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी.